श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज जर तुमचं मन खूप अस्वस्थ असेल, आज जर तुम्ही कुणालाही न सांगता रडत असाल, आज जर तुम्हाला वाटत असेल की माझं कोणीच ऐकत नाही, तर बाळा हा संदेश पूर्ण ऐकाच, कारण आज स्वामी समर्थ स्वतः तुमच्याशी बोलणार आहेत. बाळा, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तू जेव्हा एकटेपणात डोळे मिटतोस तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा असतो. तू संकटात असताना घाबरतोस, पण बाळा, संकट तुझं नाही, ते माझं आहे. बाळा, मला प्रसन्न करायला मोठी पूजा लागत नाही, महागडं फूल लागत नाही, लाखो रुपये खर्च करावे लागत नाहीत. मला फक्त तुझं खरं मन हवं आहे. बाळा, तू सकाळी उठल्यावर 2 मिनिटं डोळे मीट आणि एवढंच म्हण, स्वामी, आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण आहे. इतकं केलंस तरी मी तुझ्या पुढचा रस्ता सरळ करतो. बाळा, तू विचारतोस ना, माझ्याच आयुष्यात एवढी संकटं का? संकटं तुला तोडायला येत नाहीत, संकटं तुला घडवायला येतात. जसं सोनं आगीत तापवल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच बाळा, माझा भक्त संकटाशिवाय मजबूत होत नाही. मी तुला दुःख देत नाही, मी तुला बळ देतो. एक बाळ माझ्याकडे रोज येत असे. शेतकरी होता. कर्ज, दुष्काळ, घरची परिस्थिती खूप वाईट. रोज मंदिरात येऊन तो फक्त एवढंच म्हणायचा, स्वामी, माझ्याकडून चूक झाली असेल तर माफ कर. मी पाहत होतो बाळा, त्याची श्रद्धा डगमगली नाही. एक दिवस अचानक त्याच्या शेतात पाणी लागलं, पीक आलं, कर्ज फिटलं. बाळा, मी उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर कमेंटमध्ये एकदा जय स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमची श्रद्धा हीच तुमची शक्ती आहे. बाळा, दररोज हे करशील तर मी तुला संकटातून मार्ग दाखवीन. खोटं बोलू नकोस, कोणाचं वाईट मनात धरू नकोस. शक्य असेल तेव्हा मदत कर, आईवडिलांचा मान ठेव आणि संकटातही मला दोष देऊ नकोस. इतकंच कर बाळा, बाकी सगळं मी पाहतो.
बाळा, आज जर तुझं मन खूप जड असेल, आज जर तुला वाटत असेल सगळं संपलं, तर लक्षात ठेव, जिथे तुझी ताकद संपते तिथून माझं काम सुरू होतं. बाळा, तू एकटा नाहीस, मी आहे सोबत. आज नाही तर उद्या तुझ्या आयुष्यात प्रकाश नक्की येईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझा हात कधीच सोडत नाही. बाळा, कालपर्यंत तू खूप रडलास, लोकांसमोर हसलास, पण एकटेपणात तुटून पडलास. मी पाहत होतो बाळा, तुझ्या डोळ्यातलं पाणी, तुझ्या मनातली भीती आणि तुझ्या हृदयातली घालमेल. पण बाळा, तू रडतोस याचा अर्थ तू कमजोर आहेस असं नाही. रडणं म्हणजे मन हलकं करणं असतं आणि मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा साक्षीदार आहे. बाळा, संकट आले की तू लगेच विचार करतोस, आता काय करायचं? पण बाळा, संकटात उत्तर शोधायचं नसतं, संकटात श्रद्धा धरायची असते. कारण उत्तर मी देतो, वेळ आल्यावर योग्य मार्गाने तुला न कळता. बाळा, खोलीत पूर्ण अंधार असतो तेव्हा छोटासा दिवाही पुरेसा असतो. तशीच तुझी श्रद्धा आहे. आज ती छोटी वाटत असेल, पण बाळा, तीच श्रद्धा उद्या तुझं आयुष्य उजळवणार आहे. अंधाराला घाबरू नकोस, अंधारच प्रकाशाची किंमत शिकवतो. एक बाळ होतं, नोकरी गेली होती, घरात पैशाची चणचण, मानखाली घालून जगत होतं. रोज तो फक्त एवढंच म्हणायचा, स्वामी मला मार्ग दाखव. मी त्याला नवीन नोकरी लगेच दिली नाही. मी आधी त्याचं धैर्य मजबूत केलं. काही महिन्यांनी अशी नोकरी मिळाली की आधीच सगळं दुःख विसरलं. बाळा, मी तुला कमी देत नाही, मी तुला योग्य वेळी जास्त देतो. बाळा, संकटातून बाहेर पडायचं असेल तर हे तीन शब्द लक्षात ठेव: संयम, श्रद्धा आणि शांती. संयम ठेव, घाई करू नकोस. श्रद्धा ठेव, शंका करू नकोस. आणि शांती ठेव, राग मनात साठवू नकोस. आज तुमच्यावर कुठलं संकट असेल तर कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, स्वामी पाहत आहेत. हे शब्द तुमचं मन मजबूत करतील. बाळा, आज जर तुला वाटत असेल की सगळं संपलं, तर लक्षात ठेव, जिथे सगळं संपलं असं वाटतं तिथूनच नवं आयुष्य सुरू होतं.
मी तुला सोडलेलं नाही, मी फक्त तुला शिकवत आहे. बाळा, आई मुलाला चालायला शिकवते तेव्हा ती हात सोडते, पण हात सोडते म्हणजे ती दूर जाते असं नाही. तशीच मी आहे, तुला स्वतःच्या पायावर उभं करतोय. बाळा, खूप चाललास ना तू, शरीर थकलंय, मन अजून जास्त थकलंय. तू कुणालाच सांगितलं नाहीस, पण मी सगळं ऐकलं आहे. रात्री उशाला डोकं लावून तू जे प्रश्न विचारतोस ना, माझंच असं का, ते प्रत्येक प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. बाळा, मी मोठ्या आवाजात बोलत नाही, मी तुझ्या अंतर्मनात बोलतो. तू जेव्हा शांत होतोस तेव्हाच माझा आवाज ऐकू येतो. म्हणूनच मी तुला म्हणतो, रोज थोडा वेळ शांत बस, डोळे मीट, काही मागू नकोस, फक्त माझी आठवण कर. त्या क्षणी मी तुला मार्ग दाखवतो. एक बाळ होतं, आयुष्य पूर्ण अंधारात होतं. कुठला निर्णय घ्यायचा हेच कळत नव्हतं. एक रात्री त्यांनी रडत रडत म्हटलं, स्वामी, आता तुझ्याशिवाय कुणी नाही. त्या रात्री स्वप्नात मी त्याच्या जवळ उभा होतो. मी काहीच बोललो नाही, फक्त त्याचा हात धरला. सकाळी उठल्यावर त्याचं मन शांत होतं, निर्णय आपोआप स्पष्ट होता. बाळा, मी स्वप्नात आलो म्हणजे चमत्कार नाही, मन शांत झालं हा खरा चमत्कार आहे. बाळा, तुला वाटतं मी तुला सोडले, पण खरं सांगतो, मी तुला कधीच सोडलेलं नाही. मी तुला घडवत होतो. आजचं दुःख उद्या तुला अभिमानाने सांगता येईल असं बनवत होतो. बाळा, जी गोष्ट तुझ्या हातात नाही तिची चिंता करू नकोस. जी गोष्ट तुझ्या हातात आहे ती प्रामाणिकपणे कर. बाकी सगळं माझ्यावर सोपव. मी आहे, मी पाहतो, मी न्याय करतो. बाळा, आज जर तुझ्या डोळ्यात अश्रू असतील तर उद्या तुझ्या ओठांवर हास्य नक्की असेल. हा माझा शब्द आहे. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी उशीर करतात पण कधीच अन्याय करत नाहीत. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबात, मित्रांमध्ये शेअर करा. कुणाच्या तरी आयुष्यात आज स्वामींचा प्रकाश पोहोचेल. अशाच स्वामी समर्थ संदेशांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा, जय जय स्वामी समर्थ. मी आहे बाळा, आजही, उद्याही आणि सदैव. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.